IPL 2025चे 27 सामने झाले आहेत. 27 सामन्यानंतर पॉईंट टेबलचे हाल काय आहे? ती टीमा बाहेर झाल्या. टीमांना टॉप 4मध्ये जाण्यासाठी काय रणनीती आखावी लागेल? टॉप 4मध्ये जाण्याच्या दिशेने किती टीम आहेत? सर्व टीमांची रणनीती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काल हैदराबाद विरुद्ध पंजाब या दोन्ही टीमांच्या मध्ये धमाकेदार सामना झाला. यामध्ये हैदराबादने 246 रन चेस केल्या आणि हा सामना जिंकला आणि हैदराबादने सर्व टीमांना चेतावणी दिलेली आहे, आम्ही तयार आहोत. तर आपण पाहूया पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण. तर मित्रांनो, पहिल्या क्रमांकावरती आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सने चार सामन्यापैकी चार विजय मिळवलेले आहेत. त्यांचा दिल्ली कॅपिटल्सचा अजून या IPLमध्ये पराभूत झालेला नाही. तर चार सामन्यापैकी चार विजय, त्यांचे 8 पॉईंट आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचे सहा सामने झाले आहेत. सहा सामन्यामध्ये चार सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेही 8 पॉईंट आहेत. तर गुजरात टायटन्सला टॉप 4मध्ये जाण्यासाठी आठ सामन्यापैकी चार सामने जिंकावे लागतील. दिल्ली कॅपिटल्सला 10 सामन्यापैकी फक्त चार सामने जिंकावे लागतील टॉप 4मध्ये जाण्यासाठी. आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे सहा सामने झाले आहेत. सहा सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचाही पराभव झालेला आहे आणि त्यांचेही 8 पॉईंट आहेत. तर त्यांचेही आठ सामने शिल्लक आहेत. आठ सामन्यापैकी चार सामन्यामध्ये त्यांनाही विजय मिळवायचा आहे. तर चौथ्या क्रमांकावर आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे सात सामने झाले आहेत. तीन सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 6 पॉईंट आहेत. तर त्यांचे आठ सामने शिल्लक आहेत. आठ सामन्यापैकी पाच सामन्यामध्ये त्यांना विजय मिळवत आहे, तर ते टॉप 4मध्ये जाऊ शकतील. तर पाचव्या क्रमांकावर आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेही 6 पॉईंट आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे अजून नऊ सामने शिल्लक आहेत. नऊ सामन्यापैकी पाच सामने त्यांना जिंकावे लागतील, तर ते टॉप 4मध्ये जातील. तर सहाव्या क्रमांकावर आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सचेही पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 6 पॉईंट आहेत. त्यांच्याही अजून नऊ सामने शिल्लक आहेत. नऊ सामन्यापैकी त्यांनाही पाच सामने जिंकावे लागतील टॉप 4मध्ये जाण्यासाठी. नंतर सातव्या क्रमांकावर आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे पाच सामने झाले आहेत. दोन सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर त्यांचे अजून नऊ सामने शिल्लक आहेत. नऊ सामन्यापैकी त्यांना अजून सहा सामने जिंकावे लागतील. सहा सामने जिंकल्यानंतर ते टॉप 4मध्ये जाऊ शकतात. तर आठव्या क्रमांकावर आहे सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादचे सहा सामने झाले आहेत. सहा सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. मागील मॅचमध्ये त्यांनी 246 धावा चेस केल्या होत्या.
तर राजस्थानचे अजून 8 सामने शिल्लक आहेत. 8 सामन्यापैकी 7 सामने त्यांना जिंकायचे आहेत टॉप 4मध्ये जाण्यासाठी. तर नवव्या क्रमांकावरती आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे 5 सामने झाले आहेत. 5 सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 2. तर त्यांचे अजून 9 सामने शिल्लक आहेत. 9 सामन्यापैकी 7 सामने त्यांना टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स यावर्षी खूप खराब खेळलेले आहे. IPLच्या या दोन टीमा चॅम्पियन टीम आहेत, परंतु यावर्षी त्यांचे टॉप 4मध्ये जाण्याचे थोडे कठीण दिसत आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचे 6 सामने झाले आहेत. 6 सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि 5 सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 2 पॉईंट आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सचे अजून 8 सामने शिल्लक आहेत. तर 8 सामन्यापैकी 7 सामने त्यांना टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत, परंतु यावर्षी ते थोडे कठीण दिसत आहे. चेन्नई सुपर किंग्सची टीम मॉडर्न क्रिकेट यावर्षी खेळत नाहीये, परंतु हे क्रिकेट आहे, काही सांगता येत नाही. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या 4 टीमा टॉप 4मध्ये जातील? चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स टॉप 4मध्ये जाण्यासाठी वापसी करेल का, कमबॅक करतील का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.